नमस्कार, मी सविता, सविताच पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवत आहोत छान चण्याच्या डाळीचे वडे करून bhaji. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक लहान वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ. ही डाळ आपण मिक्सरला जाडी भरडी वाटून घेणार आहोत. तर पहा, डाळ आपली वाटले वाटून झालेली आहे. ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर पहा, डाळ काढून घेतली, त्यामध्ये घातलेलं आहे अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून तीळ, अर्धा टीस्पून बडीशेप पावडर, अर्धा टीस्पून धना पावडर, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घाला आणि हे मिक्स मी मिश्रण व्यवस्थित छान मिक्स करून घ्या. यामध्ये तुम्ही वाटताना हिरवी मिरची, बडीश हे कोथिंबीर घालू शकता, पण हिरवी मिरची तुम्हाला जर तिखट चालत असेल तर तुम्ही अवश्य घाला, पण थोडंसं मी चवीपुरतं लाल तिखट घालणार आहे, कारण रस्स्या रश्श्याची bhaji आहे, रस्साही तिखट आणि वडेही तिखट, तर मग bhaji खूप तिखट होईल, म्हणून मी चवीपुरतंच तिखट घातलं आहे. तर बघा, वडे आपण छान शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी अडीच टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण हे वडे साधारण ह्या कलरवर शॅलो फ्राय करून घ्या. आता आपण वाटण वाटून घेऊया. त्यासाठी घेतलेले आहे लसूण, ओलं खोबरं, कांदा, एक कांदा घेतलेला आहे, अर्धा इंच आलं आहे आणि कोथिंबीर. तर चला छान आपण मसाला वाटून गरम करून घेऊया, भाजून घेऊया. मसाला छान भाजून झाला. मसाला भाजताना त्याच्यामध्ये लसूण आणि आलं पण थोडं कांद्याबरोबर भाजून घ्या, मसाला छान लागतो. तर ओलं खोबरं आहे, पण ओलं खोबरं तुम्ही गुलाबी रंगावरच फ्राय करा, जास्त फ्राय करू नका. तर वाटण वाटून आपण वाटण छान बारीक वाटा, जाडं भरडं वाटू नका, व्यवस्थित बारीक वाटण वाटून घ्या. वाटण वाटून बाजूला ठेवूया आणि आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर बघा, त्यासाठी मी घेत आहे दोन टेबलस्पून तेल. कमी तेलामध्ये चमचमीत bhaji करायची आहे. तर घातलेली आहे आपण जिरी मोहरी. जिरी मोहरी छान फुलली की हळद घालणार आहोत. हळद छान फुलली की आपण त्यामध्ये घालणार आहोत बेडगी मिरचीचं लाल तिखट, त्याने भाजीला कलर खूप सुंदर येतो. तर पहा, मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि वाटण वाटून घेतलेलं अर्ध वाटण घातलेलं आहे. bhaji आपण तीन लोकांसाठी करत आहे आणि वाटण खूप जास्त लागत नाही, कारण डाळीचे वडे थोडेसे रश्श्यामध्ये मिक्स केले की भाजीला खूप छान दाटसरपणा येतो. तर वाटण आपण छान हे पाणी घालूनच परतणार आहोत. पाणी घातल्यावरती परतलं तरीसुद्धा भाजीला म्हणजे वाटणाला छान तेल सुटतं आणि भाजीलाही छान तर्री येते. तर पहा, घरातला जो मसाला तुम्ही वापरता तो आणि थोडासा गरम मसाला असा घालून वाटण आपलं परतून घ्या.
गावाकडे ही bhaji खूप जास्त प्रमाणात केली जाते आणि ही चवीलाही खूप सुंदर लागते. जेव्हा घरात भाजीला काहीच नसेल तेव्हा ही bhaji नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. वडे छान शॅलो फ्राय केल्यामुळे भाजीला एक खमंगपणा खाताना येतो. तर पहा, तेल घालून वाटण सॉरी पाणी घालून वाटण परतल्यानंतर सुद्धा वाटणाला किती सुंदर तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत गरम पाणी. गरम पाणी यासाठी घालायचे की गरम पाणी घातल्यामुळे रश्श्याला उकळीही पटकन सुटते आणि bhaji लवकर शिजते आपली. आणि डाळीचे वडे असल्यामुळे वडेही छान मऊ शिजतात. तर बघा, वाटणाला छान खळखळून उकळी यायला सुरुवात झालेली आहे. भाज्या खूप महाग झाल्या तर घरातल्या साहित्यात ही bhaji आपण नक्कीच करू शकतो. घरात पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही ही bhaji करू शकता. नॉनव्हेज जे लोक खात नाहीत त्यांना नॉनव्हेजसारखीच चवीला असणारी पण व्हेज bhaji अशी ह्या भाजीची खासियत आहे. तर ही bhaji गावाकडे खूप प्रसिद्ध bhaji आहे. ह्याला गावाकडे ह्या भाजीला म्हणतात वाफ vadyachi bhaji. तर पहा, भाजीला उकळी आल्यानंतर आपण वडे तेल रश्श्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. तर आता अजून एक छान खळखळून उकळी आली की आपण यावर झाकण ठेवणार आहोत. फक्त वाटण परतल्यानंतर पाणी थोडंसं जास्त घाला, कारण वडे मऊ शिजले पाहिजेत आणि हे वडे मऊ शिजल्यानंतर ऑटोमॅटिक भाजीला छान दाटसरपणा येतो, त्यामुळे थोडंसं घालताना पाणी जास्त घाला. तर पहा, भाजीला उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं, पंधरा मिनटंही नाही लागत, दहा मिनटामध्ये bhaji खूप सुंदर मऊ शिजते, कारण आपण गरम पाणी घातलेलं आहे. तर पहा, दहा मिनटं झालेले आहेत आणि bhaji आपली भाजीला पहा दाटसरपणा किती छान आला आहे आणि बघा वडेही आपले छान मऊ शिजलेले आहेत. तर तुम्हाला ही bhaji कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही ही bhaji नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.